गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमो जी हेरंबा, सकळादी तू प्रारंभा. आठवणी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी, वाग्वर्धे विलासनी. ग्रंथ वदावया निरूपणी, भावार्थखानी जया माझी. नमन माझे गुरुवरया, प्रकाशरूपा तू स्वामिया. स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया, जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना. सकळ श्रोतया साधू जना, नमन माझे साष्टांगी. ग्रंथ ऐका प्रार्थनाशक, महादोषाशी दाहक. तेथून या वैकुंठनायक, मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा, दया सागरा परिपूर्णा. परंज्योती प्रकाश गहना, करीतो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परी त्वा पाळिले, पितया परी त्वा सांभाळिले. सकळ संकटापासून रक्षिले, पूर्ण दिधले प्रेम सुख. हे अलौकिक जरी मानावे, तरी जग हे सुजिले अवघे. जनक जननी पण स्वभावे, सहज आले अंगाशी. दीनानाथा प्रेमासाठी, भक्त रक्षिले संकटी. प्रेम दिधले अपूर्व गोष्टी, भजनासाठी भक्तांच्या. आता परिवासी विज्ञापना, कृपाळुवा लक्ष्मी रमणा. मज घालोनी गर्भधारणा, अलौकिक रचना दाखविली. तुझ न जाणता झालो कष्टी, आता दृढ तुझे पायी घातली मिठी. कृपाळुवा जगज्जेठी, अपराध पोठी घाली माझे. माझी या अपराधांच्या राशी, भेदोनी गेल्या गगनाशी. दयावंता ऋषिकेशी, आपुल्या ब्रिदासी सत्य करी. पुत्रांचे सहस्र अपराध, माता काय मानी तयाचा खेद. तेवी तू कृपाळू गोविंद, माय बाप मजलागी. उडदान माझी काळे गोरे, काय निवडावे निवडणारे. कुचली या वृक्षांची फळे, मधुर कोठोनी असतील. अराटी लागी मृदनता, कोठोनी असतील असेल कृपावंता. पाषाणाशी गुल्मलता, कैसिया परी फुटतील. अपादमस्तकावरी अन्यायी, परी तुझे पदरी पडिलो पायी. आता रक्षण नाना उपायी, करणे तुझ उचित.
समर्थांचिये घरीचे श्वान, त्याशी सर्वही देती मान. तैसा तुझा म्हणवितो दीन, हा अपमान क्वनाचा. लक्ष्मी तुझे पायातळी, आम्हा भिक्षेची घालुनी झोळी. येणे तुझी बिरुदावळी, कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझ्या भांडारी, आम्हा फिरविसी दारोदारी. यात पुरुषार्थ मुरारी, काय तुजला पै आला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता, देत होतासी भाग्यवंता. आम्हा लागी कृपणता, कोठोनी असतील गोविंदा. मायेची करुणी द्रौपदी सती, अन्न पुरविले मध्यरात्री. ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती, तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा, आम्हा फिरविशी जगदीशा. कृपाळुवा परमपुरुषा, करुणा कैसी तुज न ये. अंगीकारिया शिरोमणी, तुझ प्रार्थितो मधुरवचनी. अंगीकार केलिया क्षणी, मज हातीचे ना सोडावे. समुद्रे अंगीकारिला वनवाळ, तेणे अंतरी होतसे विराळ. ऐसे असुनी सर्व काळ, अंतरी साठविला तयाने. कूर्मे पृथ्वीचा घेतला भार, तेणे सोडिला नाही बडिवार. एवढा ब्रह्मांड गोळ थोर, त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरिले हळाहळ, तेने निळवर्णला झाला गळा. परित्यागिले नाही गोपाळा, भक्तवत्सला गोविंदा. माझिया अपराधांच्या परी, वर्णिता शिनली वैखरी. दुष्ट पतित दुराचारी, अधमाहुनी अधम. विषयसक्त मंद अळशी, कृपण कुव्यसनी मलिन मानसी. सदा सर्व काळ सज्जनाशी, द्रोह करी सर्वदा. वचनोक्त नाही मधुर, अत्यंत जनाशी निष्ठुर. सकळ पामरांमाझी पामर, व्यर्थ बडिवार जगी वाजे. कामक्रोध मद मत्सर, हे शरीर त्याचे बिऱ्हाड. कामकल्पनेसी थार, दृढ तेथे केला असे. 18 भार वनस्पतीची लेखणी, समुद्र भरिला मशी करुणी. माझे अवगुण लिहिता धरणी, तरी लिहिले न जाती. ऐसा पतित मी खरा, परी तू पतित पावन शारंगधरा. तुवा अंगीकार केलिया गदाधरा, कोण दोषगुण गणिल. नीच रतली सायासी, तिसी कोण म्हणी दासी. लोह लागता परिसासी, पूर्ण स्थिती मग कैची. गावीची होते लेंडहोळ, गंगेसी मिळता गंगाजळ. कागविष्ठेचे झाले पिंपळ, तयाशी निंद कोण म्हणे.
तैसा कुजातीत मी अमंगळ, परी तुझा म्हणितो केवळ. कन्या देऊनिया कुळ, मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर, तरी तू केला अंगीकार. अंगीकारावरी अव्हेर, समर्थन केला पाहिजे. धाव पावरे गोविंदा, हाती घेऊनिया गदा. कर माझ्या कर्मांचा चेंदा, सच्चिदानंद श्रीहरी. तुझिया नामाची अपरिमित शक्ती, तेथे माझे पापे किती. कृपाळुवा लक्ष्मीपती, बरवे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमलदहन, तुझे नाम भवतारण, संकटनाशक नाम तुझे. आता प्रार्थना ऐका कमळापती, तुझे नामे राहो माझी मती. हेची मागतो पुढत पुढती, परंज्योत व्यंकटेशा. तू तुझी अनंत नामे, तया माझी अति सुगमे. ती मी अल्पमती प्रेमे, स्मरुणी प्रार्थना करीतसे. व्यंकटेशा वासुदेवा, प्रद्युम्ना अनंता केशवा. संकर्षणा श्रीधरा माधवा, नारायणा आदिमूर्ती. पद्मनाभा दामोदरा, प्रकाशगहना परात्परा. आदि अनादि विश्वंभरा, जगदुद्धारा जगदीशा. कृष्णा विष्णू ऋषिकेशा, अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा. नरसिंह वामन भार्गवेशा, बौद्ध कल्की निजमूर्ती. अनाथरक्षका आदिपुरुषा, पूर्णब्रह्मा सनातन निर्देशा. सकळ मंगळ मंगळाधीशा, सज्जन जीवना सुखमूर्ती. गुणातीता गुणाज्ञा, निजबोधरूपा निमग्ना. शुद्ध सात्विका सुज्ञा, गुणप्राज्ञा परमेश्वरा. श्रीनिधी शिवलांछनधरा, भयकृत्य भयनाशना गिरिधरा. दुष्टदैत्य संहारकरा, वीरा सुखकरा तू एक. निखिल निरंजन निर्विकारा, विवेकखानी वैराग्यकरा. मधुमुखदैत्य संहारकरा, असुरमर्दना उग्रमूर्ती. शंखचक्रगदाधरा, गरुडवाहना भक्तप्रियकरा. गोपी मनरंजना सुखकरा, अखंडित स्वभावे. नाना नाटकसूत्रधारी.
जगद्व्यापका जगद्वर्या. कृपासमुद्रा करुणालया मुनिजनध्येया मूळमूर्ती. शेषशयना सार्वभौमा वैकुंठवासिया निरुपमा. भक्तकैवारिया गुणधामा पाव माझे ये समयी. ऐसी प्रार्थना करुणी देवीदास अंतरी आठविला व्यंकटेश. स्मरता हृदयी प्रगटला ईश त्या सुखासी पार नाही. हृदयी आविर्भावली मूर्ती त्या सुखाची अलौकिक स्थिती. आपुले आपण श्रीपती वाचे हाती वदवी तसे. ते स्वरूप अत्यंत सुंदर श्रोती श्रवण कीजे सादर. सावळी तनु सुकुमार कुंकुमाकार पादपद्मे. सुरेख सरळ अंगोळिका नखे जैसी चंद्ररेखा. घोटी व सुनील अपूर्व देखा इंद्रनीळाचिये परी. चरणी वाळे घागरिया वाकी वरत्या गुजरिया. सरळ सुंदर पोटरिया कर्दळी स्तंभाचिये परी. गुडघे मांडिया जांगुस्थळ कटीतटी किंकणी विशाळ. खालते विश्वोत्पत्तिस्थळ वरी झळाळे सोनसळा. कटीवर ते नाभिस्थान जेथोनी ब्रह्मा झाला उत्पन्न. उदरी त्रिवळी शोभे गहन त्रैलोक्य संपूर्ण जया माझी. वक्षस्थळी शोभे पदक पाहोनी चंद्रमा अधोमुख. वैजयंती करी लखलख विद्युल्लतेचे परी. हृदयी श्रीलांछनधर भूषण मिरविती श्री भगवान. तयावर ते कंठस्थान जयासी मुनिजन अलौकिकी. उभय बाहुदंड सरळ नखे चंद्रापरीस तेजाळ. शोभती दोन्ही करकमळ रातोत्पलाचिये परी. मनगटी विराजिती कंकणे बाहुवटी बाहुभूषणे. कंठी लेईची आभरणे सूर्यकिरणे उगवली. कंठावरू ते मुखकमळ हनुवटी अत्यंत सुनीळ. मुखचंद्रमा अति निर्मळ भक्तस्नेहाळ गोविंदा. दोन्ही अधरांमाझी दंतपंक्ती जिव्हा जैसी लावण्य ज्योती. अधरामृतप्राप्तीची गती ते सुख जाणे लक्ष्मी. सरळ सुंदर नाशिक तेथे पवनासी झाले सुख. गंडस्थळीचे तेज अधिक लखलखी दोन्ही भांगी. त्रिभुवनीचे तेज एकवटले बरवेपण शिगेस आले. दोन्ही पाय पातयाणी धरिले तेच नेत्र श्रीहरीचे. वेंकटा भ्रुकुटिया सुनिळा कर्णद्वयाची अभिनव लीळा. कुंडलांच्या फाकती कळा तो सुख सोहळा अलौकिक. भाळ विशाळ सुरेख वरती शोभे कस्तुरी टिळक. केस कुरळ अलौकिक मस्तकावरी शोभती. मस्तकी मुकुट आणि किरीटी भोवती झिळमिळ्यांची दाटी. त्यावरी मयूर पिच्छांची वेटी ऐसा जगजेठी देखिला. ऐसा तू देवादिदेव गुणातीत वासुदेव माझिया भक्तिस्तव सगुणरूप झालाशी. आता करू तुझी पूजा जगजीवना अधोक्षजा. आर्षभावार्थ हा माझा तुझ अर्पण केला असे. करुणी पंचामृत स्नान शुद्धोदकवरी घालून. तुझ करू मंगल स्नान पुरुष सुक्ते करुणिया. वस्त्रे आणि यज्ञोपवीत तुझ लागी करू प्रीतार्थ. गंध अक्षदा पुष्पे भौत तुझ लागी समर्पू. धूप दीप नैवेद्य फलतांदूळ दक्षिणा शुद्ध. वस्त्रे भूषणे गोमेद पद्मरागादी करुणी. भक्तवत्सला गोविंदा ही पूजा अंगीकारावी परमानंदा. नमस्कारुणी पादारविंदा मग प्रदक्षिणा आरंभली. ऐसा षोडशोपचारे भगवंत यथाविधी पूजिला हृदयात. मग प्रार्थना आरंभिली बहुत वरप्रसाद मागावया. जय जयाजी श्रुतिशास्त्र अगमा जय जयादी गुणातीत परब्रह्मा. जय जयादी हृदयवासिया रामा जगदुद्धारा जगद्गुरु. जय जयाजी पंकज्ञा जय जयाजी कमळाधीशा. जय जयाजी पूर्णपरेशा अव्यक्तव्यक्ता सुखमूर्ती. जय जयाजी भक्तरक्षका जय जयाजी वैकुंठनायका. जय जयाजी जगत्पालका भक्तासी सखा तू एक. जय जयाजी निरंजना जय जयाजी परात्पर गहना. जय जयादी शून्यातून निर्गुणा परिवासी विज्ञापना एक माझी. मजलागी दे ऐसा वर, जेणे घडेल परोपकार. हेची मागतो साचार, वारंवार प्रार्थितसे. हा ग्रंथ जो पठन करी, त्याशी दुःख नसावे संसारी. पठन मात्रे चराचरी, विजयी करी जगाते. लग्नार्थ्याचे व्हावे लग्न, धनार्थ्यासी व्हावे धन. पुत्रार्थ्याचे मनोरथ पूर्ण, पुत्र देऊनी करावे. पुत्र विजयी आणि पंडित, शतायुषी भाग्यवंत. पितृसेवेसी अत्यंत रत, जयाचे चित्त सर्वकाळ. उदार आणि सर्वज्ञ, पुत्र देई भक्त लागून. व्याधिष्ठांची पीडाहरण, तात्काळ कीजे गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादि रोग, ग्रंथपठनाने सरावा भोग. योगाभ्यासियासी योग, पठन मात्रे करुनिया. विद्यार्थ्यांसी विद्या व्हावी, युद्धी शस्त्र ना लागावी. पठने जगात कीर्ती व्हावी, साधू साधू म्हणोनिया. अंती व्हावे मोक्ष साधन, ऐसे प्रार्थनेसी दीजे मन. एवढे मागतो वरदान, कृपानिधे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण, देवीदासी दिदले वरदान. ग्रंथाक्षरी माझे वचन, यथार्थ जाण निश्चयसी. ग्रंथी धरुनिया विश्वास, पठन करील रात्रंदिवस. त्या लागीन जगदीश, क्षण एक ना विलंबे. इच्छा धरुनी करील पठन, त्याचे सांगतो मी प्रमाण. सर्व कामनेशी साधन, पठन एक मंडळ. पुत्रार्थी आणे 3 मास, धनार्थी आणे 21 दिवस. कन्यार्थी आणे षटमास, ग्रंथ आदरे वाचावा. क्षय अपस्मार कुष्ठादि रोग, इत्यादी साधने प्रयोग. त्याशी एक मंडळ सांग, पठने करुनी कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्त, ऐसे बोलिला श्री भगवंत. साच न मागी जयाचे चित्त, त्यासी अधपात सत्य होय. विश्वास धरील ग्रंथ पठनी, त्यासी कृपा करील चक्रपाणी. वर दिधला कृपा करुणी, अनुभव कळो येईल.
गजेंद्राचिया आकांताशी कैसा पावला ऋषिकेशी. प्रल्हादाचिया भावार्थाशी स्तंभातुनिया प्रगटला. प्रजासाठी गोविंदा. गोवर्धन परमानंदा उचलोनिया स्वानंद कंदा सुखी केले त्यावेळी. वत्साचे भक्तांसी मोहे पाहणावे धेनू जैसी. मातेच्या स्नेह तुलनेसी त्याच परी घडलेसी. ऐसा तू माझा दातार भक्तीसी घातली कृपेची पाखर. ह्यातयाचा निर्धार अनाथनाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अलौकिक संतोषोनी वैकुंठनायक. वर दिधला अलौकिक जेणे सुख सकळाशी. हा ग्रंथ लिहिला गोविंद या वचनानी न धरावा भेद. हृदयी वसे परमानंद अनुभव सिद्ध सकळासी. या ग्रंथाचा इतिहास भावे बोलिला विष्णुदास. आणिक न लागती सायास पठन मात्र कार्यसिद्धी. पार्वतीसी उपदेश कैलासनायक पूर्णानंद प्रेमसुख. त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक मनी सुरवर विस्मित. प्रत्यक्ष प्रगटेल वनमाळी त्रैलोक्य भजत त्रिकाळी. ध्याती योगी आणि चंद्रमौळी शेषाद्रिपर्वती उभा असे. देवीदास विनवी श्रोतया चतुरा प्रार्थना शतक पठन करा. जावया मोक्षाचिया मंदिरा काही न लागती सायास. एकाग्र चित्ते एकांती अनुष्ठान कीजिये मध्यरात्री. बैसोनिया स्वस्थ चित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रगटेल. ते ते देहभावासी ननुरे ठाव अवघा चतुर्भुज देव. त्याच्या चरणी ठेवूनिया भाव वरप्रसाद मागावया. त्याच्या चरणी ठेवूनिया भाव वरप्रसाद मागावया. श्री व्यंकटेशाय नमः. ओम श्री व्यंकटेशाय नमः. रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ.